नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 11 फेब्रुवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2220 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2540 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2360 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3480 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2870 रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7000 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,250 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,025 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,180 रुपये. तर पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत 10,010 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 12,950 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 11,470 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 5,510 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6,040 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4,410 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,620 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,595 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.